पौष महिन्याला भाकड मास असंही म्हणतात आणि ह्या महिन्यामध्ये शुभकार्य टाळली जातात. पण कोणती टाळावीत आणि कोणती पाळावीत हे जाणून घेणार आहोत आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, वर्षातील 12 महिन्यापैकी एक असलेला पौष महिना, पण त्याच्याविषयी अनेक समज आणि गैरसमज आहेत. इतके की पौष सुरू झाला म्हणून अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात, तर महत्त्वाची बोलणी टाळली जातात. नवीन व्यवहार तर होतच नाही. इतका हा महिना वाईट असल्याची समजूत असल्याने त्याची भयंकर भीती जनसामान्यामध्ये आपल्याला दिसून येते. तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का, याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. अधिक मासाला जसं मलमास किंवा धोंडामास म्हणतात, तसंच पौष महिन्याला भाकड मास म्हटलं जातं. कारण मकर संक्रांतीशिवाय ह्या महिन्यात अन्य कोणताच सण नाही अशी सार्वत्रिक समज आहे. परंतु निर्णय सिंधू धर्मसिंधू ह्या ग्रंथात ह्या महिन्यात करण्याची काही कृत्य सांगितली आहेत आणि ती ह्याप्रमाणे आहेत की पौष पौर्णिमेपासून पौर्णिमा माघ सुरू होतो, म्हणून ह्या दिवसापासून माघ स्नानाला प्रारंभ होतो. पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव अर्थात शाकंभरी नवरात्र उत्सव म्हणून साजरी केला जातो. हा शाकंभरी नवरात्र उत्सव जसे की शारदीय नवरात्र उत्सव असतो त्याप्रमाणेच साजरा केला जातो. पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर शिवप्रित्यर्थ स्नान, जप, होम, तर्पण आणि ब्राह्मण भोजन करावं. शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करावा. ह्याशिवाय दीप आराधना करावी. पौषाच्या दोन्ही पक्षातील नवमीला उपवास करून दुर्गेची त्रिकाळ पूजा करावी. दुर्गे माताची मूर्ती पिठाची करावी आणि व्रतानिमित्त 8 कुमारिकांना भोजन घालावे. महिनाभर एक वेळ उपवास करून जे शक्य असेल ते दान करावे.
रवी धनु राशीत प्रवास करून मकर राशीत प्रवेश करेपर्यंत ह्या कालखंडाला धनुमास म्हणतात. धनुर्मास श्रावणासारखाच पवित्र मानला जातो. ह्या धनुर्मासाचे काही दिवस पौष महिन्यात येतात. संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी देवपूजा करण्याची पद्धत आहे. महानैवेद्यास मुगाच्या डाळीच्या खिचडी, गुळाची पोळी, बाजरीच्या भाकरी, वांग्याचे किंवा तिळाचे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. मित्रांनो, ह्यावरून एक गोष्ट लक्षात येते की ह्या महिन्यात धार्मिक कार्यासाठी खूप महत्त्व आहे. आता राहिला प्रश्न विवाह वास्तुविषयक कार्याचा, तर पौष महिन्यामध्ये सूर्यनारायण धनु राशीत असतो. विवाहाचे मुहूर्त ह्या महिन्यात येत नाही असं शास्त्र सांगतं. मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वर्ज्य नाही. पौष महिना शुभकार्यासाठी वर्ज्य आहे ही निव्वळ खुळचट कल्पना असून तिला कसलाही शास्त्र आधार नाही. धर्मशास्त्र अभ्यासकांच्या मते पितृपंधरवडा ही सर्वच शुभकार्यासाठी वर्जित असतो. पौष महिन्याचा सुद्धा असाच बागुलबुवा करू नये. सोप्या आणि सहज भाषेत सांगायचं झालं तर श्री खंडोबा आणि श्री म्हाळसा देवी यांचा विवाह पौष महिन्यातच शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्रात असताना गोरज मुहूर्तावर पाली येथे होत असतो. त्यामुळेच जनसामान्यांना ह्या महिन्यामध्ये विवाह करण्यास काहीच हरकत नसावी. गृहप्रवेश आणि वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. मुख्य घराचे बांधकाम ह्या महिन्यात सुरू करू नये, पण अगोदर सुरू असलेले बांधकाम थांबवू देखील नाही. घराऐवजी कुंपण किंवा अन्य काही काम करायला मात्र हरकत नाही. घराची दुरुस्ती, रंगरंगोटी, फर्निचर ह्यासारखी कामे करायला काहीच हरकत नाही. संपूर्ण महिनाभर घर खरेदी, दागिना खरेदी, प्रवास किंवा अन्य नैमित्तिक कामं निर्धास्तपणे करावीत. काहींच्या मते पौष हे नाव पुष्य नक्षत्रावरून मिळाले असल्याने नक्षत्रस्वामी शनीचा प्रभाव ह्या महिन्यात जास्त असतो. शनिग्रह वैयक्तिक सौख्यासाठी मारक असल्याने ह्या महिन्यामध्ये विवाह करू नये. परंतु प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असते त्यावरून ह्या महिन्याला नाव मिळालेले आहे जसं चित्रा नक्षत्रावरून चैत्र, वैशाख नक्षत्रावरून वैशाख इत्यादी. आणि पौर्णिमेच्या त्या चंद्र नक्षत्राच्या त्या महिन्यावर जास्त प्रभाव असतो असं ज्योतिषशास्त्राच्या आधारावर सांगण्यात येते. त्यापैकी पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असल्यामुळे ह्या युक्तिवाद तकलादू आणि न पटण्याजोगा वाटतो. पौष महिन्यात शुभ कार्य करत नाही ही रूढी बनली आहे. परंतु जर ही रूढी पाळायची म्हटली तरीसुद्धा जी रूढी शास्त्रापासून उत्पन्न झालेली नाही ती न पाळलेलीच योग्य. खरं की नाही ह्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.